नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एक Charitable Trust दुसऱ्या चॅरिटेबल ट्रस्टला Donation देऊ शकतं का? मला अनेक लोक विचारतात की आमचं एक ट्रस्ट आहे, आमच्याकडे Donation येतं, परंतु आम्हाला अनेक ठिकाणी काम करावं लागतं, अनेक जिल्ह्यांमध्ये काम करावं लागतं, म्हणून आमचं जे Donation आहे ते आम्ही काही NGO सोबत घेऊन आमच्या ऑब्जेक्टसाठी वापरू शकतो का, त्यांना देऊ शकतो का? तर एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकते का, हा आपला आजचा चर्चेचा मुद्दा आहे. याच्यामध्ये तीन मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकतं, परंतु दोघांचे ऑब्जेक्ट हे सेम असायला हवे. एक उदाहरण घेऊ. एक ट्रस्ट आहे, ते पर्यावरणावरती काम करत आहे आणि त्यांना दुसऱ्या ट्रस्टला Donation द्यायचं आहे. तर दुसरं ट्रस्ट असं हवं की ते सुद्धा पर्यावरणावरती काम करणारं हवं. म्हणजे एज्युकेशनल असेल तर एज्युकेशनलवरती काम करणारं हवं. म्हणजे दोघांचे ऑब्जेक्ट सेम हवे, तरच एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकतं. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की कॉर्पस डोनेशनसाठी एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकत नाही. जे काही नॉन कॉर्पस Donation आहे त्याच्यासाठीच एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकतं. आता हे कॉर्पस Donation काय आहे या संदर्भात माझा व्हिडिओ आहे यूट्यूबवर, तो तुम्ही जरूर बघा. म्हणजे नॉन कॉर्पस Donation असेल तरच एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे काही ॲक्युमुलेशन केलेलं आहे, आपल्याला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या उत्पन्नाच्या 85% खर्च हा तुम्हाला ऑब्जेक्टवरती खर्च करायचा आहे आणि काही कारणाने जर तो 85% खर्च झाला नाही तर तो तुम्हाला ॲक्युमुलेट करावा लागतो, म्हणजे पुढच्या वर्षामध्ये तो खर्च करावा लागतो. परंतु ज्या कारणासाठी तो तुम्ही ॲक्युमुलेशन केलेला आहे त्या कारणासाठी तुम्हाला बाजूला ठेवावा लागतो आणि त्या बाजूला ठेवलेल्या उत्पन्नातनं तुम्हाला Donation देता येत नाही दुसऱ्या ट्रस्टसाठी. म्हणजे तुम्ही काही इन्कम ॲक्युमुलेट केलेला आहे, 85% खर्च झाला नाही, तो तुम्ही पुढच्या वर्षात करणार आहे, असं बाजूला काढून ठेवलेलं जे उत्पन्न आहे ते तुम्हाला दुसऱ्या ट्रस्टला Donation म्हणून देता येत नाही. तर हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहे. अनेक संस्था ज्यांचं महाराष्ट्रभर काम चालतं ते दुसऱ्या संस्थांना बरोबर घेऊन त्यांच्या ॲक्टिव्हिटी राबवत असतात.
परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जे Donation किंवा CSR मार्फत जे काही उत्पन्न आलेलं आहे ते आपण दुसऱ्या ट्रस्टला देऊ शकतो, फक्त ऑब्जेक्ट सारखे हवे. नंतर नॉन कॉर्पस Donation हवं आणि तिसरं साठवून ठेवलेल्या डोनेशनमधनं तुम्हाला ते देता येणार नाही. हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहे. बऱ्याच लोकांनी ह्याबद्दल मला विचारणा केलेली आहे की आम्ही काही ट्रस्ट बरोबर घेऊन काम करू शकतो का, किंवा एखादं मोठं काम एखाद्या ट्रस्टला मिळालं आहे तर महाराष्ट्रातल्या अनेक संस्था एकत्र घेऊन आम्ही काम करू शकतो का? तर हे ते सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहे. दोघांचे ऑब्जेक्ट सेम हवे आणि जे काही मी तीन गोष्टी सांगितल्या त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर थोडक्यात एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टबरोबर काम करू शकतं, एक ट्रस्ट दुसऱ्या ट्रस्टला Donation देऊ शकतं आणि एक ट्रस्ट महाराष्ट्रभर अनेक संस्थांशी टायअप करून काम करू शकतं. परंतु हे तीन मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. धन्यवाद.